पेशंट बाजू बाजू.
सप्लाय जो आहे तो सप्लाय काही कालावधीनंतर ऑक्सिजनचा सप्लाय देखील पुढच्या दोन दिवसात आपल्या जिल्ह्याला आवश्यक त्या प्रमाणात म्हणजे वाढीव सेंटरसाठी उपलब्ध होईल अशी आम्हाला आशा आहे. सगळ्या जिल्ह्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट ट्रेसिंगवर भर द्यायचं काम सर्व तालुक्यात चालू आहे. अँटीजन टेस्ट आवश्यकतेप्रमाणे करतोय आपण, सरसकट सगळी अँटीजन टेस्ट आपण करत नाहीये. आणि सर्व लोकप्रतिनिधींच्या बरोबर आढावा घेताना आपल्या जिल्ह्यातली प्राथमिक आरोग्य केंद्र आणि ग्रामीण रुग्णालय इथं काही रिक्त पद आहेत ते भरण्याच्यासाठी देखील राज्य सरकारच्या सचिवांच्या चर्चा करून त्या बाबतीतले निर्णय घेण्यात आलेले आहेत. सर्व तालुका स्तरावर रेमडेसिवीर आणि अन्य औषधं जी कोविडच्या साठी लागत आहेत त्या औषधांचा पुरवठा प्रत्येक तालुक्यात करून तिथं वापराचे अधिकार हे तालुका स्तरावर देण्याचं देखील आम्ही ठरवलेलं आहे. त्याचबरोबर आपल्या नगरपालिका, नगरपंचायती इथं आणि महापालिका इथं कोविडच्या संबंधात असणारे निर्णय घेताना त्यांना खर्चाचे वाढीव अधिकार देण्याचा देखील निर्णय घेण्यात आलाय. त्याला राज्य सरकारच्या नगरविकास खात्याची मान्यता आज उद्या मिळेल. त्याचबरोबर प्राथमिक आरोग्य केंद्रावर देखील आवश्यक ते गरजेप्रमाणे औषधं काही प्रमाणात कोविडच्या रिलेटेड काही भाग प्रमाणात ठेवायची का या बाबतीतली आम्ही तयारी केलेली आहे. जत इथं आटपाडी इथं तिथून इकडे पेशंट येण्यासाठी आणखीन ॲम्ब्युलन्स जर ॲम्ब्युलन्स बस उपलब्ध नसेल तर ॲम्ब्युलन्सच्या बरोबर साध्या गाड्या कन्व्हर्टेड इंटू ॲम्ब्युलन्स ही व्यवस्था देखील करण्याचं काम आपण केलेलं आहे.
त्याचबरोबर आपल्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये जी नवीन केंद्र आपण उभा करतोय त्या नवीन केंद्रामध्ये विशेषतः आपल्या जिल्ह्यातली सध्याची परिस्थिती आपल्याला सांगणं आवश्यक आहे. आता जिल्ह्यामध्ये जवळपास जवळपास दोन हजार अठरा एकूण खाटा आपल्याकडे उपलब्ध आहेत, बेड्स उपलब्ध आहेत आणि त्यातले तीनशे त्र्याऐंशी बेड्स वेकंट आहेत आणि सोळाशे पस्तीस बेड्सवर रुग्ण आहेत. त्या दोन हजार अठरा बेड्समध्ये I C यूचे बेड्स पाचशे नऊ आहेत आणि त्या पाचशे नऊ मध्ये ही अतिरिक्त व्यवस्था ही पुढच्या उशिरात उशिरा सात दिवसात आणि कमीत कमी चार तीन चार दिवसाच्या नंतर उपलब्ध होईल. आज मी मगाशी आपल्याला माहिती दिली त्याप्रमाणे आजही आपल्याकडे vacant I C U beds त्र्याहत्तर आहेत आणि वॉर्डातले बेड्स साधारणपणाने तीनशे दहा आहेत. त्यामुळं आपल्याला हे ध्यानात घेतलं पाहिजे की आपण जी सध्याची व्यवस्था आहे ती पूर्ण भरलेली आहे आणि बेड उपलब्ध होत नाही असं जे आपण म्हणतो, त्यात काही हॉस्पिटल पूर्ण भरलेले आहेत आणि काही हॉस्पिटलमध्ये जागा रिक्त आहेत. आणि आमचा विश्वास आहे की हे जे आम्ही गेल्या दोन चार दिवसात प्रयत्न केले त्यातून साधारणपणाने सहाशे ते पाच सहाशे ते सातशे बेड्स हे आपल्याला अतिरिक्त अतिरिक्त उपलब्ध होतील आणि सहाशे ते सहाशे ते सातशे बेड्स अतिरिक्त उपलब्ध व्हावेत असा आमचा अंदाज आहे, ज्याच्यामुळे पुढे जी संख्या वाढेल त्या बाबतीत वाढण्याची शक्य वाढू नये असे प्रयत्न आहेत, पण जर वाढली तर या सगळ्या सुविधा सर्वांना उपलब्ध होतील. अनेक ठिकाणी दहनासाठी मजूर किंवा तिथले कर्मचारी वर्ग
The Bluetooth device is ready to pair.
बंद करा आता. बऱ्याच ठिकाणी दहनासाठी वेगवेगळ्या ठिकाणी कर्मचारी उपलब्ध नाहीत अशी एक तक्रार आलेली आहे. त्यासाठी त्या त्या नगर परिषदांना पुन्हा जिल्हाधिकारी सूचना देतील. त्याचबरोबर आपल्याला प्राथमिक आरोग्य केंद्रावर इतर सगळे रोग ट्रीट करण्यासाठी आणि सर्व आवश्यक ती औषधं उपलब्ध करून देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये दोन सिलेंडर आहेत. ऑक्सिजनची ती सिलेंडर परवापासून कायम भरून राहतील आणि कमी झाली तर लगेच नवीन सिलेंडर रिप्लेस होईल अशी व्यवस्था केली आहे. कारण एखादा धाप टाकत आलाच जर तिथं तर त्याला लगेच ऑक्सिजन द्यावा आणि मृत्यूचा दर कमी करण्यासाठी जे जे शक्य आहे रेमडेसिवीरपासून सर्व प्रकारची औषधं तालुका स्तरावर देण्याचा निर्णय केलेला आहे. आणि त्या तालुक्याच्या स्तरावरून जे सरकारी रुग्णालय आहेत ते सरकारी रुग्णालय किंवा सरकारने आम्ही गेले आम्ही जे मगाशी सांगतोय ती संख्या बेडची सांगितली, सरकारने पुढाकार घेऊन सुरू केलेली, तिथं ॲडमिट झालेल्या पेशंटसाठी ही सुविधा उपलब्ध करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे. महात्मा फुले योजनेमधून जे पेशंट्स असतील त्यांच्यात रेमडेसिवीर बसत नाही, पण त्यासाठी काही मार्ग काढायचा आमचा प्रयत्न आहे. पण सध्या आज औषधं उपलब्ध करून देणं हे पहिल्यांदा प्राधान्य आहे. त्याचा खर्च आहे, त्या खर्च काही प्रमाणात बेअर करावा लागेल. तो कसा करायचा काय करायचा तो मार्ग काढतोय. पण ही जी सहाशे सातशे बेडची जी सुविधा आम्ही जिल्ह्यात निर्माण करतोय त्याच्यात हाय फ्लो ऑक्सिजन सप्लाय करणारी मशीन्स, बायपॅप मशीन्स, त्यासाठी आवश्यक असणारे सगळे इक्विपमेंट हे त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्या पुढच्या सात आठ दिवसात बहुतेक सगळ्या ठिकाणी या काही प्रमाणात फॅसिलिटीज उभ्या राहिलेल्या आपल्याला दिसतील. माझा विश्वास आहे की आता ड्युरा सिलेंडर म्हणून जो प्रकार असतो म्हणजे कंटिन्युअस त्या ऑक्सिजनचा पुरवठा होईल आणि सिलेंडर काढा लावा हे होत नाही, एकदमच तो ड्युरा सिलेंडरच बदलला तर मोठ्या प्रमाणात ऑक्सिजनची व्यवस्था होते. तसे ड्युरा सिलेंडर्स या मी मगाशी सांगितलेल्या प्रत्येक तालुक्याच्या आपण नव्यानं उप उभ्या करणाऱ्या व्यवस्थेत निर्माण होत आहेत. जशी जम्बो फॅसिलिटी मुंबई महानगरपालिकेत आणि अन्य ठिकाणी आहे, तशा प्रकारचीच फॅसिलिटी तालुका स्तरावर या सात आठ ठिकाणी आपण निर्माण करतोय, जेणेकरून आपल्याला बरीचशी त्यात सुसह्यता परिस्थितीमध्ये निर्माण होईल. परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. परिस्थिती जर पाहिली तर फार मोठ्या प्रमाणात संक्रमण झालेलं आहे आणि तरी देखील अनेकांना आव्हान करून देखील लोक घराच्या बाहेर पडायचं थांबत नाही आहेत. अनेक वेळेला आपल्या घरात कुणाला कोविड झाल्याशिवाय त्याचं गांभीर्य लोकांच्या लक्षात येत नाही आणि त्यामुळं प्रसार फार मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागात वाढलेला आहे. माझी आपल्यामार्फत सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या नागरिकांना विनंती आहे, आवश्यकतेशिवाय घर सोडू नये, लहान मुलांना घराच्या बाहेर शक्यतो जाऊन देऊ नये. खेळायला म्हणून संध्याकाळी जाहीर बाहेर जाणारी मुलं देखील घरी कोविड घेऊन यायला लागली आहेत, अशी काही उदाहरणं जिल्ह्यात आपल्या आहेत. आणि कोविड झाल्यामुळे घाबरून जाण्याचं देखील कारण नाही, हे आपणही सगळ्यांना सांगितलं पाहिजे. अनेक लोक भीतीमुळं अडचणीत आलेली, संकटात आलेले, अतिशय शेवटच्या घटकेला पोचलेली अनुभवायला मिळालेली आहेत. कोविडवर उपाय आहे. योग्य वेळी जर आपण आपल्याला सर्दी, खोकला, ताप किंवा अन्य काही गोष्ट होत असेल तर डॉक्टरना सांगितलं तर त्याच्यावर लगेच उपाययोजना होऊ शकते. आणि उपाययोजना जर व्यवस्थित झाली तर घरात बसूनच कोविड दुरुस्त होऊ शकतो, असं हजारोंच्या बाबतीत घडलेलं आहे. म्हणून माझी आपणामार्फत सांगली जिल्ह्यातल्या जनतेला विनंती आहे की काहीही थोडंसं बदल दिसला, काही दम लागायला लागला, श्वासाचा त्रास दिला, कोणत्याही प्रकारचे सिम्पटम दिसले तर आपण प्राथमिक आरोग्य केंद्रात गावातल्या डॉक्टरला दाखवा, त्याच्या सल्ल्यानुसार आपण पुढची पावलं टाका. घाबरून जाण्याचं कोणतंही कारण नाही. अनेक जण व्हेंटिलेटरवर गेलेली देखील मागं दुरुस्त होऊन आलेले पण चांगले अनुभव आहेत. त्यामुळं ज्यांना कोमॉर्बिडिटी आहे, म्हणजे ब्लड प्रेशर आहे, हार्टचा प्रॉब्लेम आहे, किडनीचा प्रॉब्लेम आहे, लिव्हरचा प्रॉब्लेम आहे, अति स्मोकिंग ज्यांनी जास्त केलेलं आहे, असे जे प्रकार आहेत त्यांनी सावध राहिलं पाहिजे. कोविड होणार नाही ह्याची काळजी पूर्ण त्यांनी घ्यावी. माझी तर सूचना आहे की घराच्या बाहेरच यांनी पडू नये. पण इतर जण जे पडतायत त्यांनी देखील तोंडावर मास्क शिवाय कोणत्याही परिस्थितीत बाहेर फिरू नये. सर्व ज्या काळजी आहेत त्या घ्याव्यात. मी आता मास्क काढलाय कारण आपल्याशी बोलताना आपल्याला स्पष्ट ऐकू येणार नाही म्हणून, पण मी मास्क पूर्ण मधल्या काळात कमी होतो, पण मास्क घालण्याशिवाय याच्यापासून बचाव नाही, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. माझी आपणामार्फत सांगली जिल्ह्यातल्या जनतेला विनंती आहे, त्यांची काळजी घेण्यासाठी पूर्ण ताकदीनं शासन आम्ही सगळे प्रयत्न करतोय. कोणताही तुटवडा जाणवणार नाही. पुढच्या दोन तीन दिवसात म्हणजे काही तालुके असे आहेत की जिथं बेडची उपलब्धी चांगली आहे आणि संख्या कमी आहे, त्यामुळं काही काळजीचं कारण नाही. कोविड प्लस झालाय, कोविड पॉझिटिव्ह आलाय म्हणून घाबरण्याचं काही कारण नाही. तुमच्यासाठी सगळ्या सुविधा महाराष्ट्र सरकारने उपलब्ध केलेल्या आहेत, त्याचा आपण फायदा घ्या. गोंधळून जाऊन विनाकारण आपण हे करायची गरज नाही. थोडासा सल्ला डॉक्टरचा घेतला, ताबडतोबीनं कवठेपिरानला मी रात्री होतो तर कवठेपिरानला तिथं लक्षणं कोविडची दिसली तर त्या ठिकाणी काही आवश्यक असणारी औषधं सुरुवात करून तिथं बरचसं कंट्रोल या संबंधातल्या रोगावर आणण्यात आलेलं आहे. त्यामुळं असे सर्व प्रकार आणि प्रयोग करतोय आपण. आज एक प्राईड हॉटेलमध्ये इथल्या मेडिकल असोसिएशनने सांगलीच्या जवळपास तीस रूम्स आणि थोड्या दिवसांनी चाळीस म्हणजे सत्तर रूम्स या पेड फॅसिलिटी आहे. तिथं लोक राहतील, जेवण खाण ब्रेकफास्ट सगळं तिथं उपलब्ध होईल, औषधासहित सगळी सेवा त्यांची होईल, अशी काहीतरी फॅसिलिटी त्यांनी उभी केलेली आहे. ते आज आम्ही सुरुवात करून आलो. त्याचबरोबर डॉक्टर वाळवेकरांच्याकडे देखील तीस चाळीस बेड्स आहेत, तिथं देखील ऑक्सिजनेटेड बेड आणि व्हेंटिलेटर टाईप व्हेंटिलेटर सदृश्य जी काही गरज आहे ती निर्माण करण्याचं काम झालेलं आहे. आणि त्याचबरोबर आत्ता एक शेवटचं कर्नाळ रोडला एक हॉल, मगदूम हॉल भाड्याने घेऊन उपलब्ध करून त्या ठिकाणी पंचवीस बेडची व्यवस्था झालेली आहे. संपूर्ण शंभर बेडची तिथं व्यवस्था होईल. डॉक्टर अमोल पाटील म्हणून मालेवाडीचे आहेत, ते पुण्याला असतात, त्यांनी तिथं ती व्यवस्था करायची जबाबदारी धरले स्वीकारलेली आहे. तिथंही जवळपास पुढच्या पाच सहा दिवसात शंभरपर्यंत ते जायची त्यांची तयारी आहे. त्याचबरोबर आणखीन काही संघटनांनी मला स्वतःहून पुढाकार
इच्छा दाखवली
इच्छा दाखवलेली आहे. जे वाळवेकरांच्या तिथं आहे ते जैन समाज संघटनेनं केलेलं आहे. मराठा उद्योजक परिवाराने देखील तशी इच्छा व्यक्त करणारा पत्र शंभर बेडचं करतो म्हणून माझ्याकडे दिलेलं आहे. आपल्या या इस्लामपूरबरोबर आष्ट्यातही अण्णासाहेब डांगे कॉलेजमध्ये ती एक सुविधा आपण निर्माण करतोय पन्नास बेडची. अशा जिथं शक्य आहे, जिथं डॉक्टरची उपलब्धी आहे त्या सर्व ठिकाणी आपण यंत्रणा उभी करतोय, झालेली आहे बऱ्याच ठिकाणी. आणि म्हणून मला असं खात्री आहे की पुढच्या चार पाच दिवसात आणखीन लोकांना कोविडच्या रुग्णालयांच्या व्यवस्था व्यवस्थितपणानं उपलब्ध होतील.
मला सांगितले प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये रिक्त.
आणि शेवटचा मुद्दा माझा एक आहे की असंही दिसून आलं की मला कोविड झाल्यावर मी डायरेक्ट हॉस्पिटल गाठतोय आणि बेड ताब्यात घेतोय. आपल्याला हे परवडणारं नाही आहे. ज्यांचा सी टी स्कोअर चार पाच सहा आहे त्यांनी हॉस्पिटलमध्ये जाऊन बसायचं काही गरज नाही, किंवा ज्यांना सिम्पटम्स नाहीत त्यांनी हॉस्पिटलमध्ये जाऊन ऑक्सिजन असणारा किंवा साधा बेडी घेऊ नये अशी माझी त्यांना विनंती आहे. कारण ज्याला लढाई करायची आहे मृत्यूशी त्याच्यासाठी ते आवश्यक आहे. तुम्ही जाऊन तिथं बेड घेणं बरोबर नाही. त्यामुळं आम्ही सगळ्यांना विनंती करतो, जिल्हाधिकाऱ्यांनाही मी सूचना दिलेल्या आहेत की अनावश्यक ऑक्युपन्सी जर असेल बेडची तर त्या पेशंटना नम्रपणाने सी सी सीमध्ये जाऊन थांबायला सांगू. पण अत्यंत आवश्यक ज्यांना ऑक्सिजनची गरज आहे, व्हेंटिलेटरची गरज आहे, अत्यंत पुढच्या स्टेजला गेलेली केस असेल त्यांनाच ऑक्सिजन उप या फॅसिलिटीचा वापर त्यांनी करावा. अन्य सिम्पटम नसणारे किंवा थोडे सिम्पटम आहेत पण आटोक्यात आहेत अशांना जास्त पुढं त्यांनी त्याचा वापर करू नये अशी आमची त्यांना आपल्यामार्फत जाहीर विनंती आहे.
मला सांगितले प्राथमिक आरोग्य केंद्राची रिक्त पदं भरणार. मुळातच मिरज सिव्हिलमध्ये मुळातच पदं बरीचशी रिक्त आहेत आणि त्यामध्ये पण आता पन्नास साठ जवळपास कर्मचारी पॉझिटिव्ह आहेत. रिप्लेस करायचं म्हटलं तरी सुद्धा तिथं ताण आहे. चार पाच महिने जर अहोरात्र ते सगळे कर्मचारी, डॉक्टर, प्राध्यापक राबतात. जर किमान थेट जरी भरती करता येत नसेल तर तात्पुरत्या कंत्राटी पद्धतीवर सुद्धा काही पदं भरून तिथं त्यांचा ताण कमी केला जाऊ शकतो.
त्यांना त्या त्याची चर्चा झाली, संबंधितांशी आम्ही बोललेलो आहे. मी मेडिकल एज्युकेशन डिपार्टमेंटलाही तात्पुरते त्यांना जागा भरून देण्याची अनुमती देण्याची व्यवस्था होईल, ते भरतील पुढच्या काही दिवसात.
कोविड सेंटर उभा राहण्यात मात्र काही ठिकाणी डॉक्टर विरोध करत आहेत कामकाज. म्हणजे तासगावमध्ये आपण परवा उद्घाटन केलं, तिथेच रात्री प्रकार झाला की आठ नऊ रुग्णांना बाहेर काढलं. इस्लामपूरमध्ये देखील हॉस्पिटल देण्यास नकार देतो डॉक्टर, पाच दिवस नोटीस करून देखील. पण असे प्रकार मोठ्या प्रमाणात घडतात, त्यासाठी काही निर्णय होणार?
त्यासाठी हे जे आपण ॲडिशनल बेड्स मी तुम्हाला मगाशी आकडेवारी सांगितली ती जर उपलब्ध झाली तर कदाचित आपल्याला अशा हॉस्पिटलची गरज राहणार नाही. पण तोपर्यंत कोणी नकार देऊ नये, ती जी आम्ही विनंती केली आहे त्याला त्यांनी मान द्यावा. थोड्या दिवसासाठी का होईना पण समाजाची आता ही गरज आहे म्हणून त्यांनी नकार देऊ नये. आमच्या फॅसिलिटीज सुरू झाल्या आणि पेशंट तिकडे जायला लागले तर त्याच डॉक्टरना आम्ही विनंती करणार आहे की तुम्ही आमच्या सुरू केलेल्या कोविड हॉस्पिटलमध्ये येऊन सेवा द्या.
आता बेड वाढवलं जातं, मात्र जी औषध इंजेक्शन आहे ते महागडी इंजेक्शन आहे. इतर वेळी जसं पुराच्या वेळी, दुष्काळाच्या वेळी जसा फंड गोळा केला जातो तसा विविध संघटना, सामाजिक लोक असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील यांच्याकडून एखादा असा फंड जर निर्माण केला तो जिल्हाधिकाऱ्यांच्या ताब्यात दिला तर ते इंजेक्शन खरेदी करण्यासाठी उपयोग होऊ शकतो. कारण की फार महागडे औषध आहे जे इंजेक्शन आहे ते बेड वाढवते, मात्र जे गरज इंजेक्शनचे असतात लोकांना.
आता जे सरकारच्या रुग्णालयात आलेले आहेत त्यांना सरकारच्या माध्यमातून इंजेक्शन उपलब्ध करतो, पण काही धनिकांनाही आम्ही आवाहन करणार आहे की त्यांनी जर तशी सुविधा करून औषधं उपलब्ध करून दिली तर ती औषधं घेऊन अत्यंत गरजू पेशंटपर्यंत पोहोचवण्याची आवश्यकता आहे आणि ती आम्ही करू.
खाजगी.
काही ठिकाणी जनता कर्फ्यूचा प्रयोग पुन्हा एकदा केला जातोय. जिल्ह्यामध्ये प्रशासन का धाडस करत नाही, का ती गरज नाही का?
नाही, गरज लॉकडाऊन हा जो शब्द आहे तर लॉकडाऊन जर केलं तर मागच्या वेळी असा आमचा अनुभव आहे की त्याच्या बाबतीत वेगवेगळी मतमतांतर येतात आणि दोन्ही बाजूने बोलणारे लोक असतात. त्यामुळं आम्ही असं आता सगळ्यांना आवाहन केलेलं आहे की गरजेशिवाय बाहेर पडू नका. शेवटी बाहेर पडला तर कोरोनाचा संसर्ग होण्याचा धोका आहे, हे एकदा महाराष्ट्रात आणि आपल्या जिल्ह्यात बहुतेक सगळ्यांना कळलेलं आहे. त्यामुळं आमची अपेक्षा आहे की गरजेच्या शिवाय बाहेर पडू नये, ग्रामीण भागातही आणि शहरी भागातही. आता इस्लामपूरला तिथल्या लोकांनी पुढाकार घेऊन स्वतःच लॉकडाऊन केलेलं आहे. काल कुठल्या गावात गेलेलो, विट्यालाही केलेलं आहे. आता कवठे मंकाळ आहे. उत्स्फूर्तपणाने लोक करतायत आणि शेवटी पोलीस तरी किती ठिकाणी अडवणार हा एक प्रश्न आहे. त्यामुळे उत्स्फूर्त जनता कर्फ्यू टाईप काही गावं आता त्याचं अनुकरण करतायत.
नाही, लॉकडाऊनच्या बद्दल वेगवेगळी मत मत
वैभवच्या गावात पण करतात, वैभवच्या गावात पण करतात.
सर, लॉकडाऊनच्या वेळी मध्ये मतमतांतर आहेत, मात्र जे लोकांची अशी प्रतिक्रिया आहे की जे इस्लामपूरमध्ये स्ट्रिक्टली पाळलं गेलं, कोरोनामुक्त झालं सुरुवातीच्या टप्प्यात, जे धारावीला होऊ शकतं ते सांगली मिरजेत या दोन शहराच्या बाबतीत का होऊ शकत नाही? कडक उपाययोजना.
नाही, लॉकडाऊन हा एक प्रकार आहे, पण त्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे contact tracing. Contact tracing limited patient जोपर्यंत येत आहेत तोपर्यंत कॉन्टॅक्ट ट्रेसिंग करणं हे सोपं आहे. आता काय झालेलं आहे की कम्युनिटी स्प्रेड झालेलं आहे आणि त्यामुळं कॉन्टॅक्ट आता मी आज किती जणांना भेटलो याचं बॅ मागं मागं करत गेलो तर ती फार वाढतंय आणि त्यांना मग होम आयसोलेशनच्या सूचना देणं, अलगीकरणाचे निर्णय घेणे हे प्रयत्न चालू आहेत. सांगली महापालिकेने आता पूर्वी सहा सात जणांना कॉन्टॅक्ट ट्रेसिंग केलेलं, सांगली महापालिकेने आज अकरा जणांपर्यंत त्यांचा स्कोर गेलेला आहे. म्हणजे एका पेशंटसाठी अकरा माणसं contact tracing on an average, म्हणजे काही ठिकाणी वीस बावीसही झालेले आहेत, पण ऑन अन ॲव्हरेज प्रत्येक माणूस कुठं कुठं गेलेला हे हुडकून अकरा ऑन अन ॲव्हरेज अकरापर्यंत त्यांनी कॉन्टॅक्ट ट्रेसिंग केले. हे प्रयत्न होत आहेत सगळीकडं. पण आता काय झालेलं आहे की आता कॉन्टॅक्ट एखाद्याला पॉझिटिव्ह झाला म्हटल्यावर ते हॉस्पिटलमध्ये जाऊन ॲडमिट करणं हाच स्पीडनं कार्यक्रम होतोय. कॉन्टॅक्ट ट्रेसिंग त्यालाच विचारून त्याची हिस्ट्री घेऊन जे टाईम मिळतो तो टाईम बऱ्याच केसेसमध्ये मिळत नाही असं झालेलं आहे.
ऑक्सिजनच्या तुटवडा लक्षात घेता कर्नाटक किंवा अन्य राज्याकडून त्याच्या संदर्भात हे बघायचं.
ऑक्सिजनचा प्रचंड तुटवडा आहे. बऱ्याच ठिकाणी ऑक्सिजनची स खंडित होण्याची शक्यता बऱ्याच ठिकाणची दिसते आहे. जे सध्या सप्लाय करतायत, आज दिवसभरात आम्ही जे सप्लाय आमच्याकडं पुरवठा करतायत त्यांची खातरजमा आम्ही केलेली आहे की तो ऑक्सिजनचा पुरवठा थांबणार नाही. पण काही जिल्ह्यातून आपण औषध ऑक्सिजन आणत होतो, त्यांनी आमच्या जिल्ह्यातही संख्या वाढते, त्यामुळं त्यांनी असमर्थता दर्शवलेली आहे. त्यामुळं मी आज सकाळपासून पर्यायी व्यवस्था निर्माण पर्यायी व्यवस्था केलेली आहे. पर्यायी व्यवस्था उद्यापासून सुरू होईल आणि पूर्वी मिळणारा ऑक्सिजन अधिक पर्यायी व्यवस्था ही मिळून देखील आपण काठावर येऊ अशी परिस्थिती आहे, पण पर्यायी व्यवस्था मी केलेली आहे.
काही साहेब मोठमोठ्या हॉस्पिटलला अशी अवस्था आहे की जे पॉझिटिव्ह रुग्ण आहेत तिथं पेशंट सिरियस असतो, पण लाख रुपये भरल्याशिवाय म्हणजे तिथं एक लाख रुपये किंवा पन्नास हजार रुपये भरल्याशिवाय पेशंटच ऍडमिट करून घेत नाही. यावरती साहेब काय उपाययोजना आहे?
आपल्याकडे आपण सगळ्या हॉस्पिटल खाजगी रुग्णालय जी आहेत तिथं आपण कोविड पेशंट ट्रीट करणाऱ्या रुग्णालयात एक ऑडिटर बसवलेला आहे आणि आपण जे म्हणताय अशी जर तक्रार आली असेल तर त्या काल अशी आणखीन एक तक्रार आली. काही ठिकाणी पेशंट आल्या आल्या सांगतात पैसे ठेवा दहा हजार रुपये आणि मग जाताना महात्मा फुलेचा त्याला बिल लावतात आणि उरलेली कच्चा बिल त्यांना देतात. असे काही हॉस्पिटल्स आहेत. काही ठिकाणी पैसे दिल्याशिवाय ॲडमिशन करत नाहीत, असेही काही कमर्शियल दृष्टीनं या कोविडच्या समस्येकडे बघणारे एक दोन जण आहेत, जास्त नाही आहेत. मी सगळ्या मेडिकल फ्रॅटर्निटीवर अन्याय होऊन देणार नाही. एक दोन असे आहेत, माझी त्यांना विनंती आणि जिल्हाधिकारी त्यांच्याशी बोलतील. आम्ही मगाशी चर्चा करून राज्यमंत्र्यांनी अशी एक दोन उदाहरणं सांगितलेली आहेत जिल्हाधिकाऱ्यांना. जिल्हाधिकारी आलेले तक्रार संबंधित डॉक्टरांशी बोलतील, हा प्रकार होणार नाही याची दक्षता घेतील.
कोविडच्या मध्ये उपाययोजना सुरू आहेत, मात्र दोन आमदारांनी विधान परिषदेत आज आंदोलन केलं जिल्हाधिकाऱ्यांना की नॉन कोविड रुग्णांच्या हेळसांड होते असं त्यांचं.
बरोबर आहे त्यांचं, ही समस्या सगळीकडे आहे. आज सगळ्यात मोठा इमिजिएट अटेंड करायची केस जी आहे ती कोविडची आहे, पण इतर रुग्ण जे आहेत त्यांना ट्रीट करायला प्रत्येक शहरामध्ये जे नॉन कोविडचे हॉस्पिटल्स आहेत ते चालू राहिले पाहिजेत. बऱ्याच ठिकाणी असं आढळून आलेलं आहे की डॉक्टरांनी प्रॅक्टिस बंद केलेली आहे, बऱ्याच ठिकाणी डॉक्टर पेशंटला भेटत नाही, अशीही काही कंप्लेंट्स यायला लागले. त्यामुळं एकदम तुटवडा जाणवायला लागला आहे. त्यामुळं सर्व ठिकाणी जे डॉक्टर आहेत त्यांनी पेशंटना तपासायला सुरुवात केली पाहिजे. आपली रुग्णालय बंद करून चालणार नाही. इतर जे कोविडचे सिम्पटम्स नाहीत अशा पेशंट्सना तपासायला काहीच अडचण नाही. पाहिजे असेल तर अँटीजन टेस्ट करून घ्यावी आणि मग पेशंट तपासावा जर त्या बाबतीत कोणाला चिंता असेल तर, किंवा पी पी ई किट घालून जरी त्यांनी डॉक्टरने डॉक्टरांनी तपासले पेशंट तरी चालेल.
Thank you.
Thank you.
हम्म सगळ्यावर मारा, सगळ्यांची काळजी घ्या.
त्याला कुठं हात लावला?
टेन्शन नको.